जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या म्हणजेच 19 सप्टेंबरला माननीय श्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त मौजे चौधरवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, उद्याच्या मोजे चौधरवाडी मैदानामध्ये अनेक रती महारथी येणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया काही नामवंत नंदी नक्की कोणत्या गटामध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत ते. तसेच मित्रांनो, उद्याच्या मोजे चौधरवाडी मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या व पेलवान अभिजित भैया पवार यांच्या वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जाचा, मांगडी त्यांच्या सप्त हिंद केसरी सुंदर बॉसचा व आपल्या सर्वांच्या लाडक्या मानकरकरांच्या वादळीचा फिक्स पैरे नक्की कोणासोबत असणार याची देखील अपडेट आपण घेऊन आलेलो आहोत. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ डुमाई यांच्या बकासूरच्या नावाने देखील एक चिठ्ठी निघाली आहे. त्यामुळे बकासूर देखील उद्या पळणार आहे की नाही याची देखील अपडेट आपण व्हिडिओच्या शेवटला देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, उद्याच्या मोजे चौधरवाडी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व पैलवान अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा आपल्याला अपशिंगेकरांच्या चित्र्यासोबत पळताना पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो, सुभाष तात्या मांगडे यांचा सप्त हिंद केसरी सुंदर बॉस आपल्याला शनी शिंगणापूर यांच्या चित्र्यासोबत पळताना पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो, मानगरकरांचं वादळ आपल्याला मुळशीकरांच्या पिस्तूलसोबत पळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आता काही नामवंत नंदी नक्की कोणत्या गटामध्ये पाहणार ते आपण पाहूया. तर मित्रांनो, उद्याच्या मोजे चौधरवाडी मैदानासाठी मुरुमकरांचा सुंदर आपल्याला गट क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 8मधून पळताना पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो, गट क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 9मधून लोणंदकरांच्या भवऱ्याची देखील चिठ्ठी निघाली आहे. तसेच मित्रांनो, मोहिल शेठ डुमा यांच्या बकासूरच्या नावाने देखील गट क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 5मधून चिठ्ठी निघाली आहे. तसेच मित्रांनो, फुरसुंगीकरांच्या वादळीची देखील 5 चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 8मध्ये, गट क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 9मध्ये, गट क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 6मध्ये, गट क्रमांक 13मध्ये तास क्रमांक 4मध्ये व गट क्रमांक 23मध्ये तास क्रमांक 4मध्ये. तर मित्रांनो, उद्या आपल्याला फुरसुंगीकरांचा शंभू तसेच मित्रांनो वादळ देखील पाहताना पाहायला मिळणार आहे. त्यामुळे या पाचीपैकी कोणत्याही गटामध्ये आपल्याला वादळ आणि शंभू पळताना पाहायला मिळू शकतात. तसेच मित्रांनो, शाकीर पठाण यांच्या सम्राटच्या नावाने देखील 2 चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक 24मध्ये तास क्रमांक 1मध्ये व गट क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 8मध्ये. त्यामुळे शाकीरभाई यांचा सम्राट किंवा राजा आपल्याला गट क्रमांक 24मध्ये किंवा गट क्रमांक 8मध्ये पाहताना पाहायला मिळू शकतो. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या बावधनकरांच्या लक्षाच्या नावाने देखील गट क्रमांक 10मध्ये तास क्रमांक 6मधून चिठ्ठी निघाली आहे. त्यामुळे बावधनकरांचा लक्ष आपल्याला गट क्रमांक 10मध्ये पाहताना पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो, साखरवाडीच्या बावऱ्याच्या नावाने देखील गट क्रमांक 25मध्ये तास क्रमांक 6मधून चिठ्ठी निघाली आहे. त्यामुळे साखरवाडीचा बावरे आपल्याला गट क्रमांक 25मध्ये पाहताना पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो, घोटावडे मुळशीकरांच्या लक्षाच्या नावाने देखील गट क्रमांक 27मध्ये तास क्रमांक 6मधून चिठ्ठी निघाली आहे. त्यामुळे घोटावडे मुळशीकरांचा लक्ष आपल्याला गट क्रमांक 27मध्ये पाहताना पाहायला मिळू शकतो. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या व पैलवान अभिजित भैया पवार यांच्या वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जाच्या नावाने देखील 2 चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक 21मध्ये तास क्रमांक 7मध्ये व गट क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 3मध्ये. तर मित्रांनो, पंचम हिंद केसरी सर्जा आपल्याला गट क्रमांक 5मध्ये पाहताना दिसू शकतो. तसेच मित्रांनो, मानकरकरांच्या वादाईच्या नावाने देखील गट क्रमांक 22मध्ये तास क्रमांक 4मधून चिठ्ठी निघाली आहे. त्यामुळे मानकरकरांचं वादळ आपल्याला गट क्रमांक 22मध्ये पाहताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा बकासूर आजच्या चिंचाळे मैदानामध्ये पळाला होता. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर उद्या आपल्याला चौधरवाडी मैदानामध्ये पळताना पाहायला मिळणार नाही आहे. तर मित्रांनो, उद्या बकासूर आरामावरतीच असणार आहे. त्यामुळे या गट क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 3मधून मोहिल शेठ धुमाळ यांचा साम्राज्य आपल्याला पाहताना पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.